हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आज आपण Would या मॉडल वर्बचा अभ्यास करणार आहोत आणि Would हे मॉडल वर्ब कोणकोणत्या परिस्थितीमध्ये वापरायचं हे सुद्धा शिकणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पोलाइट रिक्वेस्ट करण्यासाठी Would या मॉडल वर्बचा वापर केला जातो. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला रिक्वेस्ट करतो, त्यामधून आपला नम्रपणा समोरच्या व्यक्तीला दिसून येतो. त्यासाठी आपण Would या मॉडल वर्बचा वापर करतो. त्यानंतर habitual action in the past. Habitual action in the past म्हणजे भूतकाळामध्ये आपल्याला कशाची तरी सवय होती. जसं की मला लहानपणी किंवा शाळेमध्ये असताना चित्र काढण्याची सवय होती, पण काही कारणास्तव आता मी चित्र काढणे बंद केले. ती झाली आपली habitual action in the past, म्हणजे भूतकाळामधील आपली सवय. त्यानंतर आहे यूज टू ऐवजी. आता यूज टू हे देखील एक मॉडल वर्ब आहे, पण त्याऐवजी सुद्धा आपण Would या मॉडल वर्बचा वापर करू शकतो. नेक्स्ट, भूतकाळामध्ये भविष्य काळातील घटना सांगण्यासाठी. भूतकाळामध्ये भविष्य काळातील घटना सांगण्यासाठी. आता हे कसं? तर एक उदाहरण सांगते. जसं की सरांनी आम्हाला सांगितलं, उद्या ते गैरहजर राहणार. आता या एका सेंटेन्समध्ये दोन सेंटेन्सेस आहेत. पहिलं आहे सरांनी आम्हाला सांगितलं, हे आहे भूतकाळामधील सेंटेन्स. तर काय सांगितलं? उद्या ते गैरहजर राहणार, हे आहे भविष्यकाळातील सेंटेन्स. म्हणजे गैरहजर आहेत का? नाही. गैरहजर होते का? नाही. तर गैरहजर राहणार म्हणजे भविष्यामधील घटना भूतकाळामध्ये सांगितली. आपल्याला Would या मॉडल वर्बचा वापर करावा लागतो. आता आपण Would या मॉडल वर्बचा वापर करून पोलाइट रिक्वेस्ट कशी करायची याविषयीचे सेंटेन्सेस शिकणार आहोत. Would you please call her? Would you please call her? हे आहे आपली Would या मॉडल वर्बचा वापर करून केलेली polite request. Would you please call her म्हणजे कृपया तू तिला बोलावशील का? Would you please call her? या सेंटेन्समध्ये आपण प्लीज या शब्दाचा वापर केला आणि त्यानंतर कॉमा दिला. Would you please call her? कृपया तू तिला बोलावशील का? Would you please listen to me? Would you please listen to me? कृपया तू माझं ऐकशील का? किंवा कृपया तुम्ही माझं ऐकाल का? Would you please listen to me? Would you please tell me truth? Would you please tell me truth? कृपया तू मला खरं सांगशील का? किंवा कृपया तुम्ही मला खरं सांगाल का? आणखी आपण दुसऱ्या प्रकारे पोलाइट रिक्वेस्ट कशी करायची हे पाहूयात.
Would you mind teaching me English? Would you mind teaching me English? तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मला इंग्रजी शिकवाल का? Would you mind teaching me English? आता इथे आपण वेगळ्या प्रकारे पोलाइट रिक्वेस्ट केलेली आहे. Would you mind coming here? Would you mind coming here? तुम्हाला वाईट वाटत नसेल तर इकडे याल का? Would you mind coming here? Mind joining seminar? Would you mind joining seminar? तुम्हाला वाईट वाटत नसेल तर सेमिनार जॉईन कराल का? या तीन सेंटेन्सेसमध्ये आपण मेन व्हर्बला ING प्रत्यय लावला. जे मेन व्हर्ब दिलेला आहे टीच, त्याला ING प्रत्यय लावला. कम या मेन व्हर्बला ING प्रत्यय लावला. जॉईन या मेन व्हर्बला ING प्रत्यय लावला. म्हणजेच काय, जेव्हा आपण Would you माइंडचा वापर करून रिक्वेस्ट करतो त्यावेळेला मेन व्हर्बला ING प्रत्यय लावावा आणि मेन व्हर्बच्या आधी आपल्याला कॉमा द्यायचा आहे. प्रत्येक सेंटेन्सेसमध्ये आपण कॉमा दिलेला आहे. Would you mind teaching me English? अशा पद्धतीने आपल्याला पोलाइट रिक्वेस्ट करायची आहे. Habitual action in the past, भूतकाळामधील आपली सवय दर्शविण्यासाठी आपण वुड या मॉडल वर्बचा वापर करतो. आता आपण सेंटेन्सेस कसे बनवायचे ते शिकूयात. She would sing a song. She would sing a song. ती गाणे गायची. She would sing a song. ती गाणे गायची. He would play cricket. He would play cricket. तो क्रिकेट खेळायचा. आता आपण हे सेंटेन्सेस शकतो, जसं की he would play cricket when he was in school. He would play cricket when he was in school. जेव्हा तो शाळेमध्ये होता तेव्हा तो क्रिकेट खेळायचा. She would help me. She would help me. ती मला मदत करायची. She would help me. ती मला मदत करायची, पण काही कारणास्तव आता मदत करणे बंद केले. She would help me. They would talk each other. They would talk each other. ते एकमेकांशी बोलायचे. They would talk each other. अशा प्रकारे वुड या मॉडल वर्बचा वापर करून भूतकाळामधील सवय आपण दर्शवू शकतो. यूज टू ऐवजी, म्हणजे वुडचा वापर आपण यूज टू या मॉडल वर्बच्या जागी किंवा यूज टूच्या ऐवजी सुद्धा करू शकतो. She used to sleep 8 hours. She used to sleep 8 hours. ती 8 तास झोपायची. She used to sleep 8 hours. म्हणजे या सेंटेन्समधून सुद्धा आपण भूतकाळातील सवय दर्शवू शकतो. यूज टूचा वापर सुद्धा भूतकाळामधील सवय दर्शवण्यासाठी केला जातो. आता आपण यूज टू या मॉडल वर्बच्या जागी वुड हे मॉडल वर्ब वापरूया. She She would sleep 8 hours. She would sleep 8 hours म्हणजे ती 8 तास झोपायची. दोन्ही सेंटेन्सेसचा अर्थ सारखाच आहे. He used to study 6 hours when he was in school. He used to study 6 hours when he was in school. जेव्हा तो शाळेमध्ये होता तेव्हा तो 6 तास अभ्यास करायचा. He would study 6 hours when he was in school. He would study 6 hours when he was in school. Used to dance. She used to dance. ती डान्स करायची. She would dance. ती डान्स करायची. She would dance. ती डान्स करायची. म्हणजे काय, तर तुम्ही वुड या मॉडल वर्बचा वापर करा किंवा यूज टू या मॉडल वर्बचा वापर करा. दोन्ही मॉडल वर्बचा अर्थ सारखाच होतो. भूतकाळामध्ये भविष्यकाळातील घटना सांगण्यासाठी. भूतकाळामध्ये भविष्यकाळातील घटना सांगण्यासाठी आपण वुड या मॉडल वर्बचा वापर करतो. Teacher told us he would absent tomorrow. Teacher told us he would absent tomorrow. शिक्षकांनी किंवा सरांनी आम्हाला सांगितलं, उद्या ते गैरहजर राहणार. म्हणजे काय, तर भूतकाळामध्ये भविष्यकाळातील घटना सांगितलेली आहे, तेव्हा आपण वुड या मॉडल वर्बचा वापर करतो. She said she would call her parents. She said she would call her parents. ती म्हणाली ती तिच्या पालकांना बोलावेल. She said she would call her parents. I thought she would help me. I thought she would help me म्हणजे काय? मी विचार केला ती मला मदत करेल. I thought she would help me. अशा पद्धतीने आपण भविष्यातील घटना सांगू शकतो. Thought his parents would punish him. He thought his parents would punish him. He thought his parents would punish him म्हणजे त्याने विचार केला त्याचे पालक त्याला शिक्षा करतील. He thought his parents would punish him. मी येणार होते पण बस उशिरा आली किंवा मी ते काम करणार होते पण मी व्यस्त होते. अशा प्रकारची सेंटेन्सेस आपण नेहमीच बोलतो. मग अशा प्रकारची सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये कशी बोलायची हे आज आपण शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला वुड या मॉडल वर्बचा वापर करावा लागेल. आता येथे सेंटेन्स दिलेला आहे, She would do this work. She would do this work. ती ते काम करणार होती. But she was busy. पण ती व्यस्त होती. म्हणजे तिच्याकडून ते काम केल्या गेलं नाही.
He would come to the party. He would come to the party, but he was in the office. But he was in the office. He would come to the party, but he was in the office. म्हणजे तो पार्टीला येणार होता, पण तो ऑफिसमध्ये होता. म्हणजे काय, तर तो पार्टीला येऊ शकला नाही. She would come with me, but she was in the school. She would come with me, but she was in the school. ती माझ्यासोबत येणार होती, पण ती शाळेमध्ये होती. Join seminar, but bus was late. He would join seminar, but bus was late. म्हणजे तो सेमिनार जॉईन करणार होता, पण बस उशिरा आली किंवा बसला उशीर झाला. अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वूड या मॉडल वर्बचा वापर करायचा, सेंटेन्सेस बनवायची आणि या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. वूड पासून आपल्याला आणखी सेंटेन्सेस बनवायची आहेत आणि ती सेंटेन्सेस आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वूड या मॉडल वर्ब पासून सेंटेन्सेस बनवा आणि या सेंटेन्सेसचा वापर इंग्लिश लँग्वेज इम्प्रूव्ह करण्यामध्ये करा.